महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची. दिव्यांग बांधवांचा आमदार निधी तात्काळ खर्च करण्यात यावा, अशी मागणी सांगोला तालुक्यातील प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीनं तहसीलदार संतोष कंसे यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शासन निर्णयानुसार दिव्यांग बांधवांना आमदारानं वार्षिक 30 लाख रुपये खर्च करणे बंधनकारक असताना आमदारानं अद्याप निधी खर्च केला नाही. आम्ही वारंवार निवेदने दिली होती, परंतु आमच्या निवेदनाचा विचार केला जात नाही. शासन निर्णयाला केराची टोपली समजूत आहे. जिल्हा परिषद, समाज कल्याण, पंचायत समिती, ग्रामपंचायत दिव्यांग निधी वाटप करतात, मग आमदार का दिव्यांग निधी खर्च करत नाहीत? आता विधानसभा संपत आली आहे. आपण आपल्या स्तरावर आमदारांना बोलावून आपल्या स्तरावर तात्काळ बैठक घेऊन दिव्यांगांचा आमदार निधी खर्च करण्यात यावा, अन्यथा प्रहार संघटनेच्या वतीने 2 ऑक्टोबर 2024 रोजी तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलंय. सदर निवेदनाच्या प्रती जिल्हाधिकारी सोलापूर, सांगोला पोलीस निरीक्षक सांगोला यांना देण्यात आल्या आहेत. निवेदन देतेप्रसंगी प्रहार अपंग क्रांती आंदोलन संघटनेचे पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.